Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
केलं आहे, मात्र त्या ठिकाणी अद्याप सुविधा उपलब्ध नाही. तिथं बसस्थानक गळत आहे, पुन्हा चिखल आहे. आपण पाहणी करणार
या धाराशिव आणि तुळजापूर या दोन्ही बसस्थानकाचं ज्या पद्धतीनं उद्घाटन माझ्या हस्ते झालं, मी अत्यंत खेद व्यक्त करतो की सर्वसामान्य प्रवाशांच्या ज्या सुविधा आमच्या एसटी महामंडळाच्या माध्यमातून द्यायच्या त्या आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिल्या गेल्या नाही. या दोन्ही एसटी स्थानकाचं उद्घाटन एसटी स्थानकाचं काम पूर्ण झालेलं नसताना माझ्या हस्ते केलं म्हणून त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी लावण्याची मी भूमिका घेतलेली आणि त्यांची चौकशी चालू आहे. अहवाल प्राप्त झाला तर मी अतिशय दुःखदायक निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो.
सर, एसटीच्या खाजगीकरणाची वारंवार चर्चा होती, आता ती परत नव्यानं सुरू होती.
बिलकुल काही होणार नाही. एसटीचं खाजगीकरण काही होणार नाही. कुणीही आनाभाका काही केल्या की एसटी अशी तशी आहे आणि त्याचं खाजगीकरण करत काही एसटीचं खाजगीकरण होणार नाही. 1 लाख माझे कर्मचारी आहेत, 90 लाख कर्मचारी आहेत, 10,000 अधिकारी आहे, 1 लाख लोकांना घेऊन जाणार एसटी महामंडळ आहे. एसटी सक्षम कशी होईल आणि एसटी तोट्यातून नफ्यात कशी येईल यासाठी प्रताप सरनाईक प्रयत्न करणार. काही लोकांनी खाजगीकरण करण्याचा प्रयत्न 8-10 वर्षापूर्वी केला, परंतु त्यांना यश आलं नाही म्हणून ते थांबलं. परंतु आता स्पष्टपणे सांगतो की मी कुठल्याही प्रकारे ज्या एसटी PCC तत्वावर घेतल्या होत्या, म्हणजे ठेकेदारांच्या फायद्यासाठी घेतले होते, ते सगळे ठेके रद्द मी आजपर्यंत जे आल्यानंतर न घेण्याची भूमिका केलेली आहे. एसटी महामंडळाच्या स्वतःच्या आम्ही बसेस घेणार आहोत आणि माझ्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या सहाय्यानं एसटी महामंडळ पुढे कसं नेता येईल यासाठी मी प्रयत्न करतो. पत्राद्वारे.
परवा नितेश राणे आले होते. नितेश राणे असं म्हणणं आहे की भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय झाला म्हणून स्थगिती दिली.
नाव नाही, मी माझ्या आईचं नाव सुद्धा माझ्या नावाच्या पुढे लावतो, प्रताप इंदिरा बाबूराव सरनाईक. त्यामुळे माझ्या बापाचं नाव मला योग्य प्रकारे माहिती आहे आणि प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला ते माहीत असणं गरजेचं आहे. परंतु माझ्या दृष्टीनं तो विषय आता संपलेला.
नाही, त्यांनी असं त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला म्हणून डीपीडीसीने स्थगिती दिली.
नाही, असं काही म्हणाले ते मला निदर्शनास आलेलं नाही, परंतु ह्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी फार गंभीर दखल त्या वक्तव्याची घेतलेली आणि तो विषय त्यांनी तिकडे संपवलेला.
राज्यामध्ये सध्या महायुतीमध्ये वाद जे आहे ते मोठ्या प्रमाणात दिसतात. रायगड असेल, धाराशिव असेल, काही ठराविक लोकांच्या बोलण्यामुळे हे वाद होत आहेत. समन्वय साधण्याची गरज आहे का? काय वाटतंय वादापासून? उदाहरणार्थ नितेश राणेच.
असं काही नाही. बघा, थोड्याफार घटना या घडतच असतात आणि कुणी काही किती वक्तव्य केलं तरी तुम्ही प्रताप सरनाईक जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, प्रताप सरनाईकनी काही त्याला समोरचा अरे म्हणाला म्हणून मी कारे म्हणावे असं काही नाही. शेवटी मला जिल्ह्याचा विकास करायचा आहे. मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की मी राजकारण करायला आलेलो नाही. दोन व्यक्तीच्या राजकारणामुळे जर जिल्ह्याचा बदनाम होत असेल, जिल्ह्याचा विकास खुंटत असेल तर प्रताप सरनाईक सक्षम आहे. प्रताप सरनाईक जिल्ह्याचा विकास पूर्णपणे घेऊन जाईल आणि त्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्यासोबत यायची मला खात्री आहे.
बाहेरून येऊन अशी वक्तव्य होत आहेत, बाहेरून येऊन अशी वक्तव्य केली
राजकीय इगो कुठेतरी अडवायचा.
ठीक आहे, आता म्हणून त्या वक्तव्यानंतर काय झालं हे तुम्ही बघताय.
सर, शिवसेनेच्या
धाराशिव शहरातील बसस्थानकाचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
भाजपच्याच कार्यकर्त्याला कामं द्या असं सुद्धा नितेश राणे त्या दिवशी म्हणाले.
नाही बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि जिल्ह्याचा जो निधी वितरण आहे कुठल्या कार्यकर्त्यांसाठी नसतो, तो सर्वसामान्य जनतेसाठी होता. ठीक आहे, कुणी काम करावं हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु शेवटी महायुतीचं सरकार आहे, शिवसेनेच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे. कारण ह्या कार्यकर्त्यांमुळेच आम्ही आज या ठिकाणी मंत्री म्हणून बसलेलो आहे आणि आमदार म्हणून काम करतोय. त्यामुळे तिन्ही महायुतीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे ह्या मताचं मी आहे आणि तसा न्याय मी मिळवून देईन.
सर, शिवसेनेच्या मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे एकामागून एक आरोप होत आहेत. सध्या 3 प्रकरण आहेत. मुख्यमंत्र्यांनी कारवाईचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की जर त्यात काही तथ्य आढळलं तर कसं बघता तुम्ही ह्याच्याविषयी ह्या सगळ्या?
काही तथ्य असेल तर बघा, काही तथ्य असेल तर त्यावर कारवाई व्हायलाच हवी. परंतु शेवटी तुम्ही पत्रकार पण काही ना काही असे मुद्दे काढत असता, तुम्हाला कोणीतरी संजय लागतोच.
ते ठरवून सुरू आहे का?
दोन आहेत तुमच्याकडे.
हा,
ठरवून सुरू आहे का?
शिवसेनेच्याच मंत्री
नाही, तुम्हाला संजय लागतोच, त्याला आम्ही काय करणार?
ठरवून सुरू आहे त्याच्यामध्ये पण एक संजय आहे ना सर.
सुरक्षित अंतर नाहीये भाजप बरोबर.
माझं अंतर एकदम व्यवस्थित आहे, काही काळजी करू नका. मी ह्या राज्याचा 40 मंत्र्यांपैकी सगळेजण म्हणतात की काम करणारा मंत्री आहे, त्यामुळे माझं सुरक्षित अंतर ठेवायची मला काही गरजच नाही. आम्ही जवळजवळ फेविकॉलचे जोड आहोत सगळे.
साहेब, बैठकीला
मुंबईमध्ये बैठक सुरू आहे.
भवानी मातेच्या मूर्तीच्या अनुषंगाने एक आश्वासन दिलं होतं की ती 108 फुटाची जी मूर्ती आहे ती तुळजाभवानीच्या मूळ रूपातली असावी. नेमकं आता तिचं स्वरूप नाही, प्लीज सर, स्वरूप आताच
हो, माझंही ते म्हणणं आहे आणि त्या संदर्भात मी 17 तारखेला बैठक लावलेली आहे मंत्रालयामध्ये सकाळी 10 वाजता. कारण मला जे प्रेझेंटेशन जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलं होतं त्यावेळेस अष्टभुजा होती आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की लहानपणापासून मी तुळजाभवानी मातेला छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार अर्पण करतानाचा जो फोटो बघतोय ते द्विभुजा असलेली आहे.
हो
त्यामुळे माझ्या लहानपणापासून मी जे बघत आलेलो आहे तेच माझ्या डोक्यामध्ये आजही आहे. त्यामुळे द्विभुजा आणि अष्टभुजा कशा प्रकारे ती मूर्ती असावी, भले ती 100 फुटाची असू द्या, 108 फुटाची असू द्या, परंतु सर्वसामान्य जो तुळजाभवानीचा निस्सीम भक्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त आहे, आणि अशा वेळेस कुठल्याही एखाद्या व्यक्तीने जर सांगितलं की अशा प्रकारची मूर्ती असावी तसं असता कामा नये, कारण शेवटी आमच्या भावना आहेत, आमच्या भावनाला कुठेही छेद येता कामा नये. म्हणून मी 17 तुम्हाला मिळालं ना 17 तारखेला सकाळी 10 वाजता या संदर्भात मंत्रालयामध्ये बैठकीचं आयोजन केलेलं आहे.
मंदिर
पण माझं जर वैयक्तिक मत विचाराल तर द्विभुजा असलेलीच तुळजा भवानी मातेची जी मूर्ती आहे त्या मूर्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार अर्पण केल्याचं माझ्या जे ज्ञानात आहे त्याच पद्धतीनं ती मूर्ती व्हायला हवी.
मंदिर संस्थांचे विश्वस्त तिथले आमदार, स्थानिक आमदारांनी 5 नमुने त्या मूर्त्यांचे वेगवेगळे मांडवले.
सर गेले
मग तो नेमका प्रकार काय आहे?
ते बघावं लागेल, परंतु स्थानिक आमदार असू द्या, स्थानिक खासदार असू द्या किंवा आमच्या जिल्ह्यातला कुठला सर्वसामान्य व्यक्ती असू द्या किंवा तुळजाभवानी मातेवर प्रेम करणारे आणि भक्तगण असू द्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे आणि त्यांचे आमच्यासारखे भक्तगण असू द्या, कुणाच्याही भावना दुखावणार नाही अशा प्रकारच्या मूर्ती केली जाईल.
आराखडा नेमका काय होता?
सर, राज्यामध्ये सध्या महायुतीमध्ये वाद जे आहे ते मोठ्या प्रमाणात दिसतात. रायगड असेल, धाराशिव असेल, काही ठराविक लोकांच्या बोलण्यामुळे हे वाद होत आहेत. समन्वय साधण्याची गरज आहे का? काय वाटतंय वादापासून? उदाहरणार्थ नितेश राणेच.
असं काही नाही. बघा, थोड्याफार घटना ह्या घडतच असतात आणि कुणी काही किती वक्तव्य केलं तरी तुम्ही प्रताप सरनाईक जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, प्रताप सरनाईकनी काही त्याला समोरचा अरे म्हणाला म्हणून मी कारे म्हणावे असं काही नाही. शेवटी मला जिल्ह्याचा विकास करायचा आहे. मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की मी राजकारण करायला आलेलो नाही. दोन व्यक्तीच्या राजकारणामुळे जर जिल्ह्याचा बदनाम होत असेल, जिल्ह्याचा विकास खुंटत असेल तर प्रताप सरनाईक सक्षम आहे. प्रताप सरनाईक जिल्ह्याचा विकास पूर्णपणे घेऊन जाईल आणि त्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्यासोबत आहे याची मला खात्री आहे.
बाहेरून येऊन अशी वक्तव्य होत आहेत, बाहेरून येऊन अशी वक्तव्य
राजकीय इगो कुठेतरी अडत
आहे. आता म्हणून त्या वक्तव्यानंतर काय झालं हे तुम्ही बघताय.
सर, शिवसेनेच्या
भाजपच्याच कार्यकर्त्यांना कामं द्या असं सुद्धा नितेश राणे
नाही. बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि जिल्ह्याचा जो निधी वितरण आहे कुठल्या कार्यकर्त्यांसाठी नसतो, तो सर्वसामान्य जनतेसाठी होता. ठीक आहे, कुणी काम करावं हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु शेवटी महायुतीचं सरकार आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे. कारण ह्या कार्यकर्त्यांमुळेच आम्ही आज या ठिकाणी मंत्री म्हणून बसलेलो आहे आणि आमदार म्हणून काम करतोय. त्यामुळे तिन्ही महायुतीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे ह्या मताचं मी आहे आणि तसा न्याय मी मिळवून देईन.
सर, शिवसेनेच्या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.